छत्रपती शिवाजी महाराजांना फक्त गनिमी कावाच जमायचा का हो? तर नाही, महाराज प्रत्यक्ष लढाईतसुद्धा तरबेज होते. तर आज आपण पाहणार आहोत शिवाजी महाराजांच्या एका अशा लढाईबद्दल ज्यात प्रत्यक्ष शिवाजी महाराजांनी शत्रूला जगणे मुश्किल केले. तर जय शिवराय, मी प्रदीप आणि तुम्ही पाहत आहात Hindavi Swaraj, जिथे आपण चर्चा करतो सत्य सनातन धर्माची आणि आपल्या हिंदुत्व इतिहासाची. तर चला सुरुवात करूया या रोचक लढाईच्या इतिहासाला. ही लढाई वणी दिंडोरी किंवा कंचन मंचनची लढाई म्हणून ओळखली जाते. शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला तेव्हा अफजल खानाची बरीच फौज प्रतापगडाच्या पायथ्याशी पार नावाच्या गावात होती. या गावाजवळच्या जंगलात लपून बसलेल्या शिवरायांच्या मावळ्यांनी अफजल खानाच्या या फौजेवर आकस्मिक हल्ला करून त्यांची पार वाताहत केली. पुढे मुघलांचं अवाढव्य पण बेसावध सैन्य उंबरखिंडीमध्ये शिरल्यावर अचानक त्यांच्यावर लपून बसलेल्या मराठ्यांनी हल्ला करून त्यांना महाराजांसमोर नाक घासायला भाग पाडले. मग शिवरायांना आणि त्यांच्या मावळ्यांना फक्त गनिमी कावाच जमायचा का? बेसावध शत्रूंवर जंगलाच्या आडोशाने रात्रीच्या अंधारात सह्याद्रीच्या कडेकपारीचा आधार घेऊनच मराठे यशस्वी व्हायचे का? तर अजिबात नाही. मिर्झा राजांनी एका पत्रात शिवरायांना खवचटपणे लिहिलं होतं की मुघलांचं शाही सैन्य हे आकाशातल्या ताऱ्याप्रमाणे आहे. या मुघलांच्या अजिंक्य सेनेला शिवरायांनी भर दिवसा तारे कसे दाखवले ते आता पाहूया. 3 ऑक्टोबर 1670 शिवरायांनी सुरत पुन्हा एकदा लुटले. सुरतेला औरंगजेबाची दाढी म्हटलं जात असे. शिवाजी महाराजांनी औरंग्याची दाढी पुन्हा एकदा ओढली होती. सुरतेच्या लुटीत महाराजांना अफाट द्रव्य सापडलं. लुटीचा ऐवज घेऊन शिवाजी महाराज तिथून मल्हेरला आले आणि मुघलांची मल्हेरची पेठसुद्धा लुटली. तेव्हा मुघलांचा आळशी आणि अय्याश शहजादा मुअज्जम याला शिवाजी महाराजांचा हा पराक्रम कळाला. त्याने लगेच दाऊद खानाला शिवाजी महाराजांवर हल्ला करून लुटीचा ऐवज परत मिळविण्यासाठी पाठवले. त्यावेळी दाऊद खानाबरोबर रावभाऊ शिंगाळा, संग्राम खान घोरी, भीमसेन सक्सेना हा तोच ज्याने तारीखे दिलकुशामध्ये या संपूर्ण लढाईचे तपशील दिलेले आहे. महाराज यावेळी सुरतवरून निघून मुल्हेर लुटून वणी दिंडोरी जवळून कंचन मंचनच्या घाटातून उतरून पुढे नाशिक मार्गाने जाणार होते. तर दाऊद खान बुऱ्हाणपूरहून निघून औरंगाबादला पोहोचला, म्हणजे आताचं छत्रपती संभाजीनगर. तिथे त्याच्या हरकऱ्यांनी बातमी आणली की शिवाजी महाराज कंचन मंचनचा घाट उतरून जाण्याच्या बेतात आहे. हे ऐकल्यावर दाऊद खान ताबडतोब मॅपवर दिसणाऱ्या त्या चांदूरकडे रवाना झाला. इकडे मध्यरात्री भीमसेन सक्सेनाच्या हेराने बातमी आणली की शिवाजी महाराजांनी कंचन मंचनचा घाट पार केला आहे, ते नाशिककडे जात आहेत.
तर त्यांचं उरलेलं सैन्य घाटावर असून मागून येणाऱ्या सैन्याची वाट पाहत आहे. यावेळी मुघलांनी विचार केला की हीच ती वेळ आहे ज्यावेळी आपण मराठ्यांवर तुटून पडू शकतो. अशा लढाईत मुघल स्वतःला पटाई समजत होते, तर मराठ्यांना सह्याद्रीचा आधार नसल्याने ते आयतेच आपल्या तावडीत सापडतील आणि सुरतेची लूट आपण परत मिळवू शकू असा विश्वास दाऊद खानाला होता. एका क्षणाचाही विलंब न करता दाऊद खान शिवरायांवर हल्ला करायला स्वार होऊन निघाला. त्याने इखलास खानाला पुढे पाठवलं. अचानक बेसावध असणाऱ्या मराठ्यांवर खुल्या मैदानात हल्ला करून त्यांची लंगडेतोड करू अशी स्वप्न रंगवणारे मुघल ज्यावेळी कंचन मंचनच्या घाटमाथ्यावर पोहोचले तेव्हा त्यांना काय दिसले माहिती आहे? खासे शिवाजीराजे महाराज बख्तर आणि घुगी घालून, बख्तर म्हणजे चिलखत आणि घुगी म्हणजे शिरस्त्राण किंवा मुखस्त्राण अर्थात हेल्मेट घालून हाती पट्टे चढवून स्वार होऊन तयार होते. तर महाराजांचे मावळे युद्धाचा पावित्रा घेऊन सिद्ध झाले होते. शिवाजी महाराजांच्या हेरांनी मुघल हल्ला करणार आहेत याची बातमी महाराजांना पोहोचवली होती. सर्वात पहिले पुढे पाठवलेला इखलास खान पहाटेच्या वेळी घाटमाथ्यावर पोहोचला आणि त्याने मराठ्यांवर हल्ला चढवला. मराठे आधीच सुसज्ज असल्याने थोड्या वेळातच त्यांनी हा हल्ला मोडून काढला. स्वतः इखलास खानाला युद्धाच्या गर्दीत जखमी होऊन घोड्यावरून खाली पडला. हे सुरू असतानाच दाऊद खान युद्धाच्या मैदानात पोहोचला. त्याने संग्राम खान घोरीला मराठ्यावर हल्ला करायला पाठवलं. हा संग्राम खान आणि त्याची मुलं सगळीच्या सगळी या युद्धात जखमी होऊन हतप्रभ झाली. दाऊद खानाने स्वतः पुढे होऊन इखलास खानाला, जो तिथे जमिनीवर पडलेला होता, तिथून उचलून आपल्याबरोबर नेलं. म्हणूनच त्याचा जीव वाचला, नाहीतर नक्कीच महाराजांनी त्याचा कार्यक्रम केला असता. इकडे आता भीमसेन सक्सेना, जो स्वतः मुघलांकडून या युद्धात हजर होता, तो म्हणतो की मराठ्यांनी आता त्यांच्या पद्धतीने म्हणजेच बारगिरीने हल्ला करायला सुरुवात केली. म्हणजेच एकाच वेळी मराठे मुघलांच्या भोवती चौकडून घिरट्या घालून त्यांच्यावर हल्ले करायला लागले होते. यात दाऊद खानाला अजून एक सरदार मीर अब्दुल्ला बुद आणि त्यांच्या मुलावर मराठ्यांनी हल्ला केला. यात स्वतः अब्दुल्ला बुदी जखमी झाला, तर त्याचा एक मुलगा मारला गेला. मुघलांच्या अपरिमित हानी झाली. मुघलांचे अनेक सरदार आणि सैनिक मारले गेले. मराठ्यांनी मुघलांच्या सरदारांचे झेंडे, शस्त्र, हत्ती आणि घोडे त्यांच्याकडून हिसकावून घेतले. दाऊद खान आणि त्याचे सोबती सुरतेची लक्ष्मी शिवरायांकडून हिसकायला निघाले होते. वर अजून स्वतःचे घोडे, शस्त्र गमावून बसले. 2 प्रहर म्हणजे जवळजवळ 6 तास ही लढाई झाली. विचार करा, 6 तास सतत लढत राहणे सोपं नाही. एवढा त्याग आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी केला, पण याच्या बदल्यात आपण काय करत आहोत? विचार करा. बरं असो, पुढे जाऊ.
6 तास लढाई करून मराठे विजयी होऊन इथून पुढे सुरतेची, मुल्हेरची आणि कंचन मंचनला मिळालेली सगळी लूट घेऊन यशस्वीपणे कोकणात उतरले. या लढाईला वणी दिंडोरी किंवा कंचन मंचनची लढाई म्हणतात. या लढाईचा मराठ्यांवर खूप सकारात्मक परिणाम झाला. मराठी सैन्यांमध्ये कधीच आत्मविश्वासाची कमतरता नव्हती, पण या लढाईमुळे त्यांचा आत्मविश्वास अधिकच गुणावला होता. मुघलांच्या भल्या मोठ्या सैन्याला आपण समोरासमोर झालेल्या युद्धात सहज हरवू शकतो याची जाणीव मराठ्यांना झाली. यापूर्वी उंबरखिंडीत शिवरायांनी मुघलांच्या अवाढव्य सेनेला आपल्यासमोर नाक घासायला लावलं होतं. पण आज मोकळ्या मैदानातल्या या लढाईत सह्याद्री, रात्रीचा अंधार, बेसावध शत्रू अशा कोणत्याच मदतीशिवाय मराठ्यांनी मुघलांना चारी मुंड्या चीत केलं होतं. मराठी गनिमी काव्यात तर विद्वान होतेच, पण खुल्या मैदानातल्या लढाईत सुद्धा ते शत्रूला कसं नामोहरम करू शकतात हे मराठ्यांनी मुघलांना दाखवून दिले. तर उंबरखिंडीत मुघलांच्या अफाट सेनेला समोरासमोरच्या युद्धात धूळ चारली. तर हा महाराजांचा अफाट पराक्रम तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू महाराजांचा व त्यांच्या मावळ्यांचा एखादा नवीन व रोचक इतिहास घेऊन. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय, सीताराम.